मित्रांनो, आज 17 ऑक्टोबर शुक्रवारचा दिवस, वसुबारसचा दिवस. आजपासून दिवाळीला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, वसुबारस म्हणजे गाय आणि वासराचा दिवस. प्रत्येक श्रद्धावान व्यक्ती गायीला आपली माता मानतो, तिची पूजा करतो. गोमातेच्या पावलांचे चिन्ह उंबरठ्यावर, घरासमोर, देवघरात दररोज काढले जाते. गोवत्स द्वादशीच्या दिवशी म्हणजेच वसुबारसच्या दिवशी आपण गायीचे, वासरांचे पूजन अवश्य करावे. त्यासोबतच आपण या दिवशी एका मंत्राचा जप आपल्या देवघरासमोर बसून 108 वेळेस म्हणजे संपूर्ण एक माळ या मंत्राचा जप अवश्य करावा. त्यासोबतच या दिवशी भाकर म्हणजे बाजरीची भाकर, ज्वारीची कोणतीही भाकर आणि गवारची भाजी याचा नैवेद्य गाईला खाऊ घालतात अशी मान्यता आहे. तुम्ही तुमच्या परीने तुमच्या जीही पारंपरिक पद्धत आहे त्यानुसार गाईला नैवेद्य खाऊ घालावा आणि देवघरासमोर संध्याकाळी बसायचं आहे 6:30-7 वाजेच्या दरम्यान, तेव्हा तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. घरासमोर दिवे लावावे, सुशोभित करावं, कारण आजपासून दिवाळीसुद्धा सुरू होत आहे. तर आज संध्याकाळी 6:30 वाजेच्या दरम्यान किंवा 7 वाजेच्या दरम्यान तुम्ही देवपूजा करायची, गाईला नैवेद्य खाऊ घालायचा आणि त्यानंतर या मंत्राचा जप मनापासून मनोभावाने, श्रद्धेने, विश्वासाने देवघरासमोर बसून माळ घेऊन माळेने करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम श्री सुरभे नमः, ओम श्री सुरभे नमः. या मंत्राचा जप महिलांनी खास करून करायचा आहे, कारण महिला ही त्या घराची लक्ष्मी असते. त्या घराला पुढे नेण्याचं काम महिला करतात, म्हणून महिलांनी केलेले प्रत्येक कार्य त्या घरासाठी लाभदायक असते. तर महिलांनी आज अवश्य या मंत्राचा जप करायचा आहे. ही माहिती जर आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.